नमस्कार, welcome back to my channel. खरं सोनं खरं का आहे? कारण ते खरंच खरं आहे. तेव्हा मला अजून पण आठवतं, इनिशियली मी हा व्हिडिओ केलेला तेव्हा मला असं झालेलं, मी काय बोलू यार, कसं बोलू यार. पण इतक्या टाईममध्ये मी तुमच्यासोबत इतकी कनेक्टेड झाली की आता मला असं वाटायला लागलं मी पर्सनली तुम्हाला ओळखायला लागले. म्हणजे नावासकट मला माहिती आहे. तुम्ही लोक मला मेसेज करता, मी तुम्हाला रिप्लाय करते, कॉमेंट्समध्ये मी रिप्लाय करते आणि मला खूप आवडतं आहे, मला खूप छान वाटतं आणि मला मजा येते तुमच्यासोबत बोलायला. सगळ्यात पहिलं मला तुम्हाला सांगायचं आहे की प्लीज एक बिग अप्रिसिएशन घ्या स्वतःसाठी. तुम्हाला माहिती आहे का तुम्ही लोक किती अमेझिंग आहात? म्हणजे जेन्युनली तुम्ही लोक किती अमेझिंग आहात. टू बी ऑनेस्ट, हे सगळ्यांना नाही जमत. एका सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर वगैरे येऊन कोणासाठी चांगलं बोलायला किंवा पॉझिटिव्हिटी स्प्रेड करायला हे सगळ्यांना नाही जमत. आणि ज्यांना हे जमतं हे जेन्युनली प्युअर सोल्स असतात, तेच हे खरंमध्ये करू शकतात. जे माणसं असं इतकं प्युअरली विचार करतात, इतकं प्युअरली कोणाला सपोर्ट करतात, ते जेन्युनली किती चांगली माणसं असतात. आणि मला अशी लोकं खूप आवडतात, म्हणजे खूप आवडतात. There is only room for positivity आणि there is only room for growth, की आपण काही चांगलं बोलतोय, काही चांगला विचार करतोय, तर मला त्या गोष्टी खूप आवडतात. कारण मी खूप स्ट्रॉंग बिलीवर आहे की if you can't say something nice, don't say anything at all. म्हणजे जर तुम्ही चांगलं नाही बोलू शकत असेल तर काही बोलूच नका, पण बोलायचं तर चांगलं बोला. <laughs> पण yeah, that's what I think. You never know की कोण पर्सनल लाईफमध्ये काय फेस करतंय. तर all I would say is keep spreading love, keep spreading positivity. आणि मी तर बिंदास, if someone comes to my account and puts anything negative, मी तर direct remove, delete, block, tata bye bye सगळं. Because I can't bear की तुम्ही माझ्याच पेजमध्ये येऊन माझाच मूड ऑफ कराल. This energy has to go. Only positivity, <laughs> only room for positive energy. Moving forward, तुम्ही सगळ्यांचा मोस्ट आस्क्ड क्वेश्चन की अंकिता कधी येणार आहे. मी पण तितकीच एक्सायटेड आहे की ती कधी येणार आहे आणि दादा पण तेवढाच एक्सायटेड आहे. आम्ही ती फ्रायडेला येणार आहे आणि मग आम्ही लोक पण आता सांगितलं तर तिला समजून जाणार. तर मग तुम्ही कंटिन्यू बघत राहा, तुमच्यासाठी खूप छान छान सरप्राईजेस आहेत. आणि हां, व्हेरी शॉर्ट अँड स्वीट गोष्ट मी शेअर करणार आहे. आमच्या घरामध्ये ना अशी सवय आहे की संध्याकाळी असं आम्ही सगळे किती पण बिझी असलो ना की संध्याकाळी 7-7:30 वाजता everyone have to come together. बाल्कनीमध्ये स्वतः स्वतःची खुर्ची घेऊन बसतो. मम्मी सगळ्यांसाठी मस्त ग्रीन टी बनवते आणि बसून गप्पा मारतो. हे असं खूप टाईमपासून चालत आलं आहे, कारण सगळे खूप बिझी असतात दिवसभरात, तर संध्याकाळची वेळ असते जेव्हा पूर्ण फॅमिली अशी एकत्र येते, बसते, गप्पा मारते. आणि बाल्कनी तर फिक्स असते, कारण तिथनं व्ह्यू खूप छान आहे. तर ना त्याच्याने काय झालं आहे ना, because of that एक फर्स्टली की खूप ओपन डिस्कशन सेशन्स असतात आमचे, की असं काही झालं की दिवसभराच्या गप्पा मारतो आम्ही, की आज काय झालं, काय नाही झालं, मम्मी शेअर करते, पप्पा काही शेअर करणार, मी काही शेअर करणार, असं चालत असतं. आणि ट्रस्ट मी, मला इतकं छान गायडन्स घरातच नेहमी भेटत आलं ना की मला कधीच बाहेर काही सजेशनची गरज पडलीच नाही. तर मला हे एक तुम्हाला सांगावं वाटेल की काही झालं लाईफमध्ये, बिलीव्ह मी, पेरेंट्स तुमचे बेस्ट ऑप्शन असतात, ज्याच्याकडे तुम्ही जाऊन तुम्ही काही बोलू शकाल आणि काही नाही. The only person who can advise you so well would be your parents, but no one else. की छान गप्पा मारतो ना, की नेहमी त्या एका गप्पा मारणं काही ना काही शिकण्यासारखं असतं, काही ना काही समजतं. की म्हणजे असं नाही होत दरवेळेस की मी खूप ऑफकोर्स बिईंग यंग आणि ते बिईंग पेरेंट्स, ते बॅरियर जे असतं ना पेरेंट्स आणि किड्समध्ये, ते नेहमी आम्ही ग्राउंड्सवर यायचो कारण आम्ही बोलायचो. आणि मला असं वाटतं communication is the biggest key. गप्पा मारल्या, बोलल्याने खूप गोष्टी कळतात. त्यांना माझे पॉईंट ऑफ व्ह्यूज कळतात, मला त्यांचे पॉईंट ऑफ व्ह्यूज कळतात. मग मी ते रिस्पेक्ट करते, ते पण माझे रिस्पेक्ट करतात. Both ways, street both ways असते, which is good. तर हां, मी असे बसलेलो सहज आणि काहीतरी झालं असेल, मला आता आठवत नाही आहे की काय झालं नक्की, पण मी सहज मम्मी आणि पप्पांना असं विचारलं की मम्मी, असं कधी होतं का की तुम्ही मोठी लोकं कधी सॉरी बोलता का? म्हणजे आमच्यात आम्ही काही चुकलो तर आम्ही असं सॉरी बोलतो, किंवा मी तरी त्यातल्या त्यात, किंवा खूप लोक अशी सवय असते की फोन करून म्हणतात की यार हे झालं झालं ठीक आहे, I am sorry आणि let's move on. पण मोठ्यांना कधी असं होतं का की कोणत्या रिलेशन्समध्ये, कोणत्या नात्यांमध्ये जर त्यांचं काही चुकलं असेल नसेल, पण त्यांना कधी असं जाणवतं का की यार जर फोन नाही केला, जर मी सॉर्ट नाही केलं तर ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येणार आहेत किंवा ह्या नात्यामध्ये असा दुरावा येणार आहे, असं तुम्हाला कधी फील होतं? लहानपणी ना पप्पांचं असं आमच्या एक रूल होतं की चूक झाली ना, say sorry and get over it, म्हणजे सॉरी बोलून मोकळं व्हायचं, असं नेहमी होतं. आणि मला माझ्याने काही चुकलं तर मी मस्त सॉरी बोलून चिल भरायचे, पण दादा कधी सॉरी बोलायचा नाही, म्हणून त्याच्यासाठी त्यांनी खूप मार खाल्ला आणि तो हे बघून मला खूप ओरडणार आहे. <laughs> पण त्याला सॉरी बोलायला खूप जीवावर यायचं. तर पर्सनली मला हा थॉट आला जे मी तुमच्यासोबत शेअर करते की एक फोन लागतो यार, कोणत्या पण रिलेशनमध्ये प्रॉब्लेम आलेत, कोणत्या पण नात्यांमध्ये प्रॉब्लेम आले, एक फक्त फोन लागून एक आपुलकीने बोललेलं लागतं की यार ठीक आहे, जे झालं झालं, आपण हे इम्पॉर्टंट आहे, हे नातं इम्पॉर्टंट आहे. लाईक काका काकी असू देत का बहीण भाऊ असू देत का कोणी असू देत, की जर इगो घेऊन बसलं तर मला असं वाटतं ऑलरेडी लाईफ खूप शॉर्ट आहे, ठीक आहे, त्यात सगळ्यांच्या लाईफमध्ये आपापले पर्सनल प्रॉब्लेम्स आहे, त्यात नाती सगळी जर अशीच कमी कमी होत गेली तर प्रॉबेबली एका पॉईंट नंतर सगळेच एकटे होऊन जाणार. पप्पा मला तसे म्हटलेले की नात्यांमध्ये सोना जिंकण्यापेक्षा नात्यांमध्ये जगणं शिक. अँड I was like, म्हणजे इतकं डीप होतं ते आणि मी अशी स्टंट होते, म्हणलं की यार सिरियसली. आणि the second thing he told me, he is gonna be very proud if he sees that, but he won't accept it, की कोण चुकलं हे बघण्यापेक्षा काय चुकलं हे बघितलं तर किती गोष्टी सॉल्व्ह होतील, तर किती नाती एकत्र येतील, तर किती रिलेशन्स मेंटेन राहतील. आणि मे बी कधी प्रॉब्लेम्स येणारच नाही की तू बरोबर आहे का मी बरोबर आहे. It should always be problem against us rather than आपल्यामध्ये प्रॉब्लेम आणणं. म्हणजे म्हणायचा मुद्दा असा आहे की प्रेम द्या, प्रेम दिल्याने प्रेम भेटतं. It's like keep giving, be a giver. आणि 3 वेळा द्यावं लागत असेल, 4 वेळा तुम्हालाच द्यावं लागत असेल, द्या, काही फरक पडत नाही.
इतकंच आयुष्य आहे, लाईक व्हेरी व्हेरी स्मॉल. त्यात पण अबोलपणा ठेवलात ना तर रिग्रेट होईल की यार, things could have been worked out, but we didn't try to work it out. तर हे 10 लोक जर माझा व्हिडिओ बघत असतील तर ते 2 जणांना जरी असं वाटलं, खरं आहे हे की यार प्रेम द्या, प्रेम दिल्याने प्रेम भेटतं, तर do it, तर करा. माझ्यासाठी नाही, स्वतःसाठी करा, स्वतःच्या नात्यांसाठी करा आणि जपा त्यांना, कारण it's so nice to have people around. But anyways, तुम्ही म्हणता स्किन केअर, स्किन केअर, मलाही पिंपल्स येतात, हां, पण पार्ट अँड पार्सल. ए, तुमच्यासोबत असं कधी होतं का की काही आयुष्यात घडलं की तुम्ही असं म्हणता का नशिबात असेल, नशिबात हेच झालं? कारण मी मम्मीला सांगत होती the other day की माझ्याकडे काहीही झालं ना माझ्यासोबत तरी मला असं असतं नशिबात असं लिहिलेलं असेल. खूप छान झालं तरी माझ्या नशिबात लिहिलेलं होतं, आणि काही एकदम वाईट झालं तरी नशिबात ते नसेल. सगळ्याचं सोल्युशन आहे, सगळ्यांचा अल्टिमेट प्रॉब्लेम is माझं नशीब. काही झालं तर नशिबात ते असतं. काय माहिती का, म्हणजे पिंपल आलाय, बघ ना यार पिंपल आलाय, सॅटर्डेला रिसेप्शनला जायचंय, पण माझं नशीब किती चांगलं आहे की असं केसांनी झाकलं जातंय.
Wait a minute. Who are you?
म्हणजे how can someone be so silly? But Sonal Phadtare can be silly. Yeah, हे स्टार्टला सांगणार होते, बट it's time. तर मी जेव्हा ह्या टायटलचं नाव ठेवलं आहे मी खरं सोनं खरं का आहे, तर खरं सोनं खरं तुमच्या लोकांमुळे. कारण जसं मी म्हटलं, तुम्ही लोक अमेझिंग आहात. जे तुम्ही लोक इतके छान मेसेजेस करता, इतकं गोड बोलता, इतकं मस्त बोलता, हे सगळ्यांना नाही जमत, पण हे तुम्हाला जमतं. तर खरं सोनं खरं तुमच्यासाठी आहे. Thank you so much for watching. बोलत राहू, खूप बोलत राहू. की तुम्ही जर इंटरनली छान असाल तर तुम्ही एक्सटर्नली पण ऑटोमॅटिकली खूप छान दिसता. तर मग इंटरनली ओव्हरऑल एक छान माणूस बना. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स तर मला नक्कीच पाहिजे. मला सगळ्यांचे ओपिनियन्स पाहिजेत आणि आपण कमेंट्समध्ये गप्पा मारूयात. ठीक आहे.